हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मी मंगळवारच्या दिवशी आईच्या घरी गेले होते, म्हणजे माहेरी. तिथे काही थोडं म्हणजे काम होतं त्याच्यामुळं. आणि मग तिथे गेल्यानंतर दोन दिवस मी राहिले होती. त्याच्यानंतर मी हे सकाळचं वातावरण आहे, तर सकाळीच तिथे म्हणजे सकाळचं वातावरण होतं, शूट केलेलं होतं मी. आणि तिथे ना सहा सात वाजताच म्हणजे सूर्याचे किरण असे असे झक्क प्रकाश पडतो सूर्याचा. आणि कसं मोकळं वातावरण आहे ना त्याच्यामुळं. आणि थंडी तिथे इतकी आहे, खूपच थंडी आहे. तर हे पाठीमागे इथं शेती आहे. तर शेतीच्यामुळं पण म्हणजे शेतामध्ये तूर लावलेली आहे. बाहेरचं जे वातावरण आहे सगळा व्हिडिओ काढलेला आहे. इथे ती जी माझ्या आबाची समाधी आहे, तिथे एकदम स्वच्छता केली होती आम्ही, म्हणजे पूर्ण गवत बिवत तिथं काहीच नव्हतं. पण आता सध्या घरकामा म्हणजे सुरू आहे, त्याच्यामुळं तिथे खूप मोठं गवत झालेलं आहे. सगळं काढणं आहे तिथलचं. आणि इथे अंकिता उभी आहे. इथं माझी आजी आहे, ही माझी आजी आहे. तर चला मग तुम्हाला बाहेर सगळं वातावरण दाखवते. माझ्या आईचं घर आणि काकाचं घर, आत्याचं घर, आत्याचं घर बी आहे शेजारीच माझ्या. तर आता आमच्या आईच्या घराचा घरकुलमध्ये नंबर लागलेला आहे. तर हे इथं पहिये खांदून ठेवलेले आहेत. तर हा आईचा पुढचा हॉल आहे. अजून त्यांचं बी म्हणजे खूप मोठं काम बाकी आहे, पण ते आता करू राहिलेले आहेत, कारण ते हॉलचं बी काम बाकी आहे त्याच्यामुळं. तर इथं आ बकरी आहे माझ्या आईच्या घरी. तिची चार पिल्ले आहेत. दोन पिल्ले मोठे आहेत, दोन पिल्ले लहान आहेत. पहिले बी दोन पिल्ले होते, ते विकून टाकलेले आहेत. आणि खूप छान बकरी आहे ती. आणि आम्हाला बकरी खूपच, पिल्ले खूपच आवडतात बकरीचे. आणि आईच्या दारामध्ये पेरूचं झाड, सीताफळाचं झाड, असे खूप मोठे झाडं आहेत. असं वातावरण आहे गावामधलं. तरी ते बकरीच्या पिल्लाला मी घेतलेलं आहे. पिल्लाचा खूप लाड केलेला आहे. इतकं सुंदर आणि क्यूट पिल्लं होतं ते, तर खूपच.
काढलं.
मग तर शिंग मारी मारी ते बकरी काय तिची पिल्ल येते, तिची पिल्ल येते.
इकडे मी सगळ्या बकऱ्यांच्या पिल्लांचा लाड केलेला आहे. आणि त्या बकऱ्यांना बी समजते, आपण जसं लाड करतो ना त्यांना बी समजते, ते आपल्या जवळ असे येतात.
हे काय नाही करत, पण ते दुसरं आली ती बकरी आहे ना छोटी आली, तिला जास्त डायरेक्ट हे पडून जाते ती.
आणि जे लहान लहान पिल्ले आहेत ना, लहान लेकरावाले असतात पिल्ले पण, बकरीचे पिल्ले खूपच गोंडस असतात ते.
हा काय नाही करत ठग मग त्या बिचाऱ्या खाली, कारण तिची बहीण वाटते पळत पळत.
तर हे दोन पिल्ले, हे मोठे पिल्ले आहेत, हे छोटे पिल्ले आहेत.
हे बाय इकडे आहे ना, त्या बिचाऱ्याचं तोंड तर काढू दे. आता या पिल्लांचं काढते, हे पळत पळत जाता. अरे बापरे, काय बी खात असता माझी बक्की, माझ्या बकऱ्यांनो आपल्या ओळखतं ते.
तर हे जे मोठा व्हिडिओ आहे हा, हे मला माहीत आहे.
अरे जांभळं काय करत आहे?
मी हे मुद्दामून म्हणजे जेवढा आहे तेवढं सगळं टाकून दिलेलं आहे याच्यामध्ये, यातनं एडिटिंग नाही केली काही.
<laughs>
आणि इथे मी काहीच नाही केलेलं आहे, जसं आहे तसं मी टाकून दिलेलं आहे इथे व्हिडिओ.
कोंबडीने अंडा दिलं तर वाटते. हे बाय यांचं काढते आता.
आणि इथे बकरींचे म्हणा, कोंबड्यांचे पिल्ले म्हणा, सगळ्यांचे काढून घेतलेले आहेत.
लय जायचा कुत्ता.
माझ्या आईच्या घरी कोंबड्या म्हणजे खूप मोठ्या होत्या, पिल्ले बी होते, पण आता काही राहिले नाही आहेत.
ए थांबा रे.
आता एक कोंबडी आणि तिची पिल्ले असतील फक्त, कारण मांजरांनी तर सर्व म्हणजे वातावरण इकडं असं हे आहे ना, त्याच्यामुळं थोडं वाटतेच म्हणायचं. आता करतील ते व्यवस्थित सगळं. तर इथे अंकिताला तर खूपच आवडतात बकऱ्या. आम्हाला आमच्या आमच्या आईच्या घरी गाय पण होती, गाईचे पिल्ले पण होते, खूप मोठे झाले झाले होते आईच्या घरी गुरंढोरं. त्यांचं बी आम्हाला खूप लाड येतो. आणि बघा हे पिल्लू कसं येते लाडामध्ये कसं येते. इथे आजी आहे माझी आणि अंकिता खेळून राहिलेली आहे पिल्लांच्यासोबत.
Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know.
त्याच्यानंतर इथे पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे अंग पण शेकणं होते आणि पाणी पण गरम होते. त्याच्यानंतर चहा पाणी झालं, सगळं झालं. मग बाहेर थोडं उन्हामध्ये बसलेलो आहोत, ऊन चांगलं लागायसाठी. हे दोन खोल्या आहेत मागच्या.
हा हॉल आहे, इथे अंकिता बसलेली आहे, ती पण नाश्ता करू राहिलेली आहे. त्याच्यानंतर मी लगेच इथे घर पुसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर माझे सगळे कामं झाले, मग मी आलेली आहे काकूच्या घरी. तर काकूच्या घर काकूच्या इकडचं बघू शकता तुम्ही कसं आहे वातावरण, छान लगे. आणि त्यांच्या घरी ना इतक्या चिमण्या येतात ना, म्हणजे पोपट चिमण्या हे चारा खायला येतात, म्हणजे दाणे टाकतात आणि त्यांना ते तांदळाचे दाणे ते येतात ते खायसाठी. तर इतकं छान वाटतं ना बाहेर, खूपच सुंदर वाटते. गावातलं वातावरण खरंच खूप निसर्गरम्य राहतं. आणि पाठीमागून शेत आहे आमच्या घराच्या मागे, तर त्याला इतक्या शेंगा आलेल्या आहेत तुरीच्या, खूपच खूप छान वाटतं. पण थंडी इतकी आहे, खूपच थंडी आहे तिकडं. हे बघा चिमणी आलेल्या आहे तिथे, त्याला मी तांदळाचे दाणे टाकलेले आहेत खायला. त्यांचं रोजचं असते, त्यांना रोज तांदळाचे दाणे टाकून ठेवायचं तिथं. त्याच्यानंतर ना आत्या आली, मला आत्याच्या घरी जायचं होतं आणि ते पेरू आणले होते भाऊंनी, तर पेरू खाल्ले. मग आत्याच्या घरी गेले मी. या आठवण लिंबूचं झाड आणि खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहे छान छान. तुळशीचं झाड आहे हे मोठं झालेलं, पेरूचं झाड आहे.
Lighten up, take me on your magic river.
हे माझ्या आत्याचा हॉल आहे.
Tell me all your dreams align.
सध्या घराला म्हणजे पूर्ण कलर मारलेला आहे, पण ना काही काही ठिकाणी पावसाच्यामुळे आहे ना त्याच्यात असे डागं उमटलेले आहेत.
Sign me up.
तर ते त्याला आता यावर्षी चांगला असा वॉटरप्रूफचा कलर मारणार आहेत. तर चला आता काकूच्या घरी आलेली आहे, हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर काकू छानपैकी सुंदरसं बेसन तयार करून राहिलेले आहे इथे. तर इथलं बाहेरचं वातावरण बघू शकता, किती थंडी आहे बाहेर आणि धुकं पण पडलेलं आहे असं. आणि इथे छानपैकी चांगल्या मो-, मोकळ्या वातावरणामध्ये इथे छानपैकी काकू आता बेसन आणि भाकरी करणार आहेत.
व्हिडिओ काढू ना. हा ते बेसनाचा.
तर इकडचं बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता थंडीचं आणि इतकं सुंदरशा वातावरणामध्ये काकूने ते चूल म्हणजे चूल त्याची मांडलीच असते हिवाळ्यामध्ये, बाहेर स्वयंपाक करतात ते संध्याकाळी. तर इथे सुंदरपैकी छान असं काकू बेसन करीत आहे. तर मला बेसनाची रेसिपी शेअर करायची होती, पण काही कारणामुळे मी नाही शेअर करू शकले. पण काकूंनी अप्रतिम बेसन केलेलं होतं. तर आता ते झालेलं आहे तयार. आता त्याला छानपैकी असं घोटून छानपैकी ते करणार आहेत. आता भाकरीचा व्हिडिओ राहिलेला आहे काढायचा, कारण काकू आता भाकरी करणार होत्या. पण मला नंतर आत्यांनी आवाज दिला, त्यांच्या घरी जेवण करायचं होतं मला, म्हणजे त्यांच्या घरचा पाहुणचार होता. म्हणजे आदल्या दिवशी काकूच्या घरी होता, आता मला आत्याच्या घरी आहे. तर चला आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.